अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते आणि ॲक्च्युली सुरुवात करते. मंडळींनो, खूप जणांचे प्रश्न असतात की ताई आमच्या घरामध्ये सततचे वादविवाद होत असतात. मग भावा-भावांमध्ये असेल, आई वडिलांचे म्हणजे नवरा बायकोंचे असेल किंवा मुलांचे वडिलांचे असेल किंवा इतर जे काही घरामध्ये व्यक्ती आहेत त्यांचे सततचे वादविवाद, कटकट, काही ना काहीतरी खटके उडत असतात रोजच्या रोज किंवा काहीतरी काही दिवसांनी का होईना पण खूप मोठ्या टोकाला जाणारे अशी भांडणं होतात. कधी कधी काय होतं, घरामध्ये नाही पण शेजाऱ्यांसोबत काही वादविवाद चालू असतात, सततचे वादविवाद होतात. आपण जिथे राहतो त्याच्या आजूबाजूला जे शेजारी असतात त्यांच्यासोबत आपले वादविवाद होत असतात किंवा विनाकारण काहीतरी खटके होतात किंवा किंवा समोरून आपण नाही पण समोरून एखादी व्यक्ती मुद्दामून काहीतरी कारण काढून आपल्यासोबत भांडण करते आहे किंवा कोणासोबत आपले नातेसंबंध बिघडलेले आहेत. सोबतच जिथे तुम्ही राहता, गावामध्ये किंवा समाजामध्ये राहता, तिथे सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या बाबतीत जे काही गैरसमज लोकांमध्ये निर्माण झाले आहेत त्याच्यामुळे दुरावा निर्माण झाला आहे नात्यांमध्ये, समाजामध्ये, गावामध्ये किंवा कुठल्याही प्रकारचं. आता खूप लोकांना वाटतं की आपल्या गावामध्ये पण एकोपा राहावा, समाजामध्ये एकोपा राहावा, आपण जिथे राहतो त्या शेजारी पाजाऱ्यांमध्ये सुद्धा एकोपा राहावा, सगळ्यांनी सगळ्यांनी गुण्या गोविंदाने राहावं, सगळ्यांनी एकमेकांशी चांगलं वागावं. सोबतच कुटुंबामध्ये सुद्धा हीच इच्छा होते की आपण सर्वांनी जे काही आपल्या कुटुंबामध्ये व्यक्ती सदस्य राहतात त्या सर्वांनी गुण्या गोविंदाने सुख समृद्धीने राहावं, कुठल्याही प्रकारचे वादविवाद, कटकट, भांडण घरामध्ये होऊ नये. कारण कुठलीच अशी व्यक्ती नसेल की ज्या व्यक्तीला वाटतं की आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद, भांडण, कटकट व्हावं, कोणालाच वाटत नाही. तर ह्या सगळ्यांवरती अत्यंत रामबाण उपाय म्हणेल मी स्वामी समर्थ आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ मार्गातला अत्यंत प्रभावी आणि 5 मिनिटाची अत्यंत प्रभावी सेवा घेऊन आली आहे, जी या सर्व कारणांवरती तुम्हाला अत्यंत प्रभावी ठरणार आहे. खूप चांगली आणि 5 मिनिटं सेवा आहे. रोज तुम्ही फक्त 5 मिनिटं ती सेवा करायची आहे. बघा, तुम्ही सतत ती सेवा चालू ठेवा, 1 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला इतकं छान रिझल्ट येईल ना की तुम्ही स्वतः सांगताल की ताई नाही, खरंच आम्हाला खूप छान अनुभव आला या 5 मिनिटाच्या सेवेने. तर ती सेवा काय आहे, कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये कोणालाच वाटत नाही की सततचे वादविवाद, भांडण, कटकट व्हावी. कारण की भांडण म्हटलं की ते भांडण अक्षरशः इतकं विकोपाला जातं कधी कधी की मग नवरा बायकोचे घटस्फोटापर्यंत असेल किंवा हाणामारापर्यंत असेल किंवा शेजाऱ्यांसोबत सुद्धा जे काही वादविवाद होतात त्याच्यामध्ये सुद्धा टोकाला आपले कधी कधी भांडणं जातात. तर ह्या सगळ्यांचा काही काही जणांना खूप त्रास होतो. तर ह्या गोष्टी आपल्या बाबतीत घडू नये किंवा आपल्या घरामध्ये जर होत असतील तर त्यामध्ये आपण कुठेतरी एक मार्ग शोधतो की बा कशाने ह्या गोष्टी थांबतील, कशामुळे माझ्या घरातली रोजची कटकट थांबेल, रोजचे हे त्रास आम्हाला थांबतील, असं खूप जणांना वाटत असतं. त्याच्यावरती खूप जण असे काही ना काही उपाय शोधत असतात. तर त्यावरती कुठलाही तुम्ही काही म्हणजे महागडा काही उपाय करायची गरज नाही आहे. फक्त विना खर्चिक 5 मिनिटाची सेवा रोज करायची आहे आपल्या नित्य सेवेसोबत. दिवसभरामध्ये कधीही करू शकता, त्याला वेळेचं बंधन सुद्धा नाही आहे. ते म्हणजेच काय, ऐक्य मंत्र.
ऐक्य मंत्र तुम्हाला कुठे भेटेल, तर ऐक्य मंत्र तुम्हाला गुगलला भेटून जाईल, यूट्यूबला भेटून जाईल. जर तुमच्याकडे नित्यसेवेची पोथी नसेल तर. ज्यांच्या घरामध्ये नित्यसेवेची पोथी आहे त्यांना सांगू इच्छिते, हे बघा पान नंबर 20 वरती ऐक्य मंत्र दिलेला आहे. अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा रोज हा मंत्र पठण होतो. बघा एवढाच आहे, थोडासा संस्कृतमध्ये आहे, पण तो 5 मिनिटाची ती सेवा आहे, पण अत्यंत प्रभावी आहे. मी खरंच सांगते तुम्हाला, या मंत्रामध्ये सर्व देवी देवतांना उद्देशून त्यांना म्हणजे त्यांना विनंती केली गेलेली आहे. त्याच्यामुळेच मला सांगते की सर्व धर्मियांसाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी ठरणार आहे. असं नाही की <clears throat> आम्ही म्हणू का तुम्ही म्हणू का, असं नाही, सर्वांसाठी हा मंत्र अत्यंत प्रभावशील ठरणार आहे. मी खरं सांगते, हा मंत्र एवढा प्रभावशाली आहे ना की तुमच्या घरामध्ये, शेजाऱ्यांमध्ये, समाजामध्ये काही वादविवाद किंवा काही खटके उडाले असेल ते सुद्धा तुमचं नीट करण्यास मदत करतं, इतकं प्रभावी आहे. सोबतच शत्रू आपले निर्माण झाले असेल तर शत्रूंना सुद्धा मित्र बनवण्याची ताकद या मंत्रामध्ये सुद्धा आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच काय, तर हा ऐक्य मंत्र ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं, आता समजा तुमच्या कुटुंबामध्ये काही वादविवाद होत आहेत, रोज काही नवरा बायकोंचे खटके उडत आहेत किंवा जे कोणी व्यक्ती आहे घरामध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी भांडणं कुरकुर होत आहे, त्यामुळे वैतागून गेला आहात, तर नक्कीच सांगते त्या ठिकाणी किंवा त्या जिथे कुठे अशी काही समस्या असेल, अडचणी असेल, त्या ठिकाणी तुम्ही हा ऐक्य मंत्र मनोभावे श्रद्धेने जर रोज पठण केला तर खरंच सांगते तिथे एकोपा आपोआपच निर्माण होणार आहे आणि शांतता नांदणार आहे, असं आपलं खुद्द श्री स्वामी समर्थ म्हणजेच मार्गातील आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगत असतात सदैव. मी तुम्हाला सांगते की कारण की आमच्या घरात हा पठण होतो म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि भरपूर जण केंद्रामध्ये सुद्धा हा पठण होतो, आरती वगैरे सगळं काही झालं, ज्यावेळेस मंत्रस्तोत्र ज्यावेळेस पठण होतात केंद्रामध्ये त्यावेळेस सुद्धा हा मंत्र पठण केला जात असतो. आता या मंत्रामध्ये काय आहे नेमकं, आता हा मंत्र बघा थोडासा संस्कृतमध्ये आहे. यम वैदिका मंत्र दुष्टा पुराणाम इंद्रम यमं मात्र विष्णानुबाहु वेदांतियो निर्वचनीयमेकम यम ब्रह्म शब्देन विनिदर्शयन्ति, असा संस्कृतमध्ये आहे. सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल, पण 5 मिनिटाचा आहे, तुम्हाला हळूहळू त्याची सवय होऊन जाईल. थोडं सुरुवातीला तुम्ही यूट्यूबला ऐका, ऐकून ऐकून तुम्ही सुद्धा म्हणा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जे उच्चार कळतील आणि तुम्हाला ते म्हणता येतील. आता या मंत्रामध्ये काय उद्देशून सांगितलं आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगते. आता हा मंत्र विविध देवतांना आणि त्यांच्या नावांनी पुकारल्या जाणाऱ्या परमसत्याला एकाच अस्तित्वात एकरूप पाहतो आहे, असं याच्यामध्ये उद्देशून सांगितलेलं आहे. जसे की वैदिक मंत्रदृष्ट्या इंद्र, यम, मातरिश्वान, वेदांती निर्वचनीय ब्रह्म, शैवांमध्ये शिव, वैष्णवांमध्ये विष्णू, बौद्ध जैनांमध्ये बुद्ध आणि अहर्तम शिखांमध्ये सतश्री, अकाल आणि इतरांना स्वामी माता म्हणून ओळखले जातात. हे सर्व एकाच अद्वितीय प्रभूला उद्देशून आहेत. अशा प्रकारे तुम्ही या ऐक्य मंत्र म्हटल्यामुळे सर्व देवी देवतांना एक प्रकारे तुम्ही विनंती करत आहात की आपल्या घरामध्ये, आपल्या जिथे कुठे आपण वादविवाद किंवा तुम्ही जिथे कामं करता असं नाही की घरामध्ये, शेजाऱ्या घरामध्ये तर करा, जिथे भांडण गावामध्ये समाजामध्ये असेल तिथे पण तुम्ही हे पठण करू शकता. पण सोबतच जिथे तुम्ही काम करता किंवा रोज घरामध्ये पठण करून तुम्ही बाहेर पडा, बघा जिथे तुम्ही काम करता तिथे सुद्धा तुम्हाला ते म्हणजे अक्षरशः तुम्हाला तिथे सुद्धा अनुभव येऊ शकतो. कारण कसं आहे, आपण जिथे व्यवसाय करतो, उद्योगधंदा करतो, व्यापार करतो किंवा कामाला जॉबला जातो, तिथे सुद्धा कुरबुरी खटके उडत असतात, काही ना काहीतरी आपले शत्रू असतात, तर तिथे सुद्धा हा मंत्र उपयोगी पडणारा असा आहे. 5 मिनिटाचा आहे. एकदा सुरुवातीला तुम्ही म्हणत गेलात, पाठांतर झालं तर तुम्ही प्रवासामध्ये किंवा तुम्ही जिथे काम करता तिथे कामाला सकाळी गेल्या गेल्या तुम्ही जरी दिवसभरामध्ये म्हटलं हा मंत्र तरी सुद्धा चालणार आहे. यूट्यूब मधून तुम्ही लावून तुम्ही ऐकलं तरी सुद्धा चालणार आहे. पण अत्यंत प्रभावी आहे, मी खरंच सांगते आहे, तुम्ही करून बघा ही सेवा. जास्त काही वेळ लागणार ते नाही, फक्त 5 मिनिटाची आहे. रोजची नित्य सेवा करा, पंचमहायज्ञ करा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करा आणि सोबतच हा ऐक्य मंत्र सुद्धा घरामध्ये पठण करायला सुरुवात करा. ज्यांच्याकडे नित्यसेवेची पोथी आहे त्यांना सांगितलं पान नंबर 20 वरती हा ऐक्य मंत्र आहे. सोबतच तुम्ही इतर PDF किंवा गुगल किंवा यूट्यूबवर पण सुद्धा सर्च करू शकता. पण याला खरं सांगते वेळेचं बंधन नाही आहे, दिवसभरामध्ये कधीही करा किंवा सकाळी सकाळी तुम्ही कामानिमित्त बाहेर जाणार असाल, सकाळी सकाळी पूजा झाली की लगेच हा मंत्र पठण करून घ्या, किंवा सकाळी धावपळीत वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही म्हटला तरी सुद्धा चालेल. पण नक्कीच घरामध्ये हा 5 मिनिटाचा ऐक्य मंत्र म्हणायला विसरू नका, कारण की ऐक्य मंत्राच्या नावामध्येच आहे बघा, ऐक्य मंत्र म्हणजे एकोपा निर्माण करणारा, शांतता नांदवणारा, घरामध्ये, समाजामध्ये, शेजाऱ्यांमध्ये जिथे कुठे वादविवाद आज काही भांडण असेल तिथे शांतता आणि एकोपा आणणारा आणि शत्रूंना सुद्धा मित्र बनवणारा अशा प्रकारचा अत्यंत प्रभावी हा स्वामी मार्गातला मंत्र आहे. नक्कीच पठण करा आणि अनुभूती अनुभवून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.